नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. CTET परीक्षा 2025 ही कधी घेतली जाणार आहे आणि त्यासाठीचं नोटिफिकेशन हे कधीपर्यंत प्रसिद्ध होईल, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची सुविधा कधीपासून सुरू होईल, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्यापूर्वी जर तुम्ही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025ची तयारी करत असाल तर या टेट परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी विजयी भव ही बॅच आपण सुरू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला रिझनिंग, गणित, मराठी, इंग्रजी आणि मानसशास्त्र या संदर्भातील संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. तर सध्या गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त 500 रुपये ऑफ या बॅचवरती आहे. 2000 रुपयाची बॅच तुम्हाला फक्त 1500 रुपयामध्ये पण मिळेल. 1 तारखेपर्यंतच ही ऑफर असणार आहे. तर ही बॅच जॉईन तुम्हाला करायची असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तर त्या माध्यमातून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तर CTET परीक्षा ही जुलै महिन्यामध्ये होणार आहे, कारण दरवर्षी ही जी परीक्षा असते ती डिसेंबर आणि जुलै या 2 महिन्यामध्ये घेतली जाते. तर आता जुलै महिन्यामध्ये ही परीक्षा होणार आहे, परंतु याचं नोटिफिकेशन हे कधी प्रसिद्ध होईल, कारण दरवर्षी काय होतं की मार्च महिन्यामध्येच जुलै महिन्यात जे काय नोटिफिकेशन आहे म्हणजे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन असतात ते सुरू होतात, परंतु यावेळेस हे जे नोटिफिकेशन आहे नोटिफिकेशन येण्यासाठी थोडासा वेळ झालेला आहे. याचं कारण म्हणजे CTET परीक्षा कंडक्ट करणारी जी टीम आहे किंवा CTETसाठी जी टीम तयारी करते, जसं क्वेश्चन पेपर काढणं, प्रश्न तयार करणं, तर ही जी टीम आहे तर ही टीम दुसऱ्या कामामध्ये म्हणजे KVSचे प्रश्नपत्रिका किंवा KVS examination होणार आहे, शिक्षक भरतीची एक्झामिनेशन होईल, तर त्यासाठी त्या कामामध्ये गुंतलेली आहे आणि त्याच्यामुळे जे नोटिफिकेशन आहे ते अजून आलेलं नाही. तर ही परीक्षा ही 100% जुलै महिन्यामध्ये घेतलीच जाणार आहे, म्हणजे CTETची, आणि त्यासाठीचं नोटिफिकेशन हे एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे आता येणाऱ्या महिन्यामध्ये एक 10 तारखेच्या आतमध्ये, जास्तीत जास्त 15 एप्रिलच्या आतमध्ये नोटिफिकेशन तुम्हाला आलेलं बघायला मिळेल. तर त्याच्यामुळे तुम्ही CTETची सुद्धा तयारी सुरू ठेवा, कारण CTET परीक्षा जरी तुम्हाला सोपी वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही जर आजपासून जर त्या परीक्षेची तयारी करायला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला ती परीक्षा फार सोपी जाते. परंतु बरेच जण CTETचं नोटिफिकेशन किंवा आपण ज्यावेळेस ॲप्लिकेशन करतो त्याच्यानंतर त्या ठिकाणी अभ्यास करायला सुरुवात करतात आणि मग मात्र आपला जो सगळा अभ्यासक्रम आहे तर तो या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करता येत नाही आणि मग आपण 1 किंवा 2 मार्काने त्या ठिकाणी CTET परीक्षा पास होण्यापासून राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर CTET परीक्षा ही जुलैमधली द्यायचीच असेल तर तुम्ही या ठिकाणी आजपासून सुरुवात करा, किंवा तुम्ही जर टेट परीक्षासुद्धा तुम्हाला द्यायची असेल, कारण टेट परीक्षा ही मे एंडिंगला किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 1 महिना हा CTETसाठी सुद्धा मिळेल. त्यामुळे तुम्ही टेटचा अभ्यास करत असतानाच या ठिकाणी किमान रोज 1 तास तरी CTETच्या तयारीसाठी काढा, म्हणजे तुम्हाला रेग्युलरली CTETची सुद्धा तुम्ही तयारी करत राहाल आणि तुम्ही त्या अपडेटमध्ये असाल आणि टेट परीक्षा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देता येणार आहे. तर पहा, CTETच्या तयारीसाठी जर तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल किंवा मराठी विषयाचा व्हिडिओ कोर्स जॉईन करायचा असेल तर ऑनलाईन अभ्यास नावाचं तुम्ही ॲप्लिकेशन घ्या. CTETच्या टेस्ट सिरीजवरती सुद्धा सध्या पाडवा निमित्त आणि रमजान ईद निमित्त ऑफर आहे. 299मध्ये 3 महिन्यासाठी तुम्हाला ते टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. तर टेट परीक्षेच्या तयारीसाठी जी विजयी भव नावाची बॅच आहे ती सुद्धा जॉईन करता येईल तुम्हाला, त्यावरती सुद्धा ऑफर चालू आहे. या दोन्हीही ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही दोन्ही बॅच जॉईन करा आणि टेट परीक्षेची तयारी तुम्ही चांगली करा आणि CTET परीक्षेसुद्धा तयारी तुम्ही चांगली करा. भेटूया पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.